असं आहे की आपण सगळे पाहतात की गेल्या पाच सहा महिन्यापासून या राज्यामध्ये आरक्षणावरून आरोप प्रत्यारोप रॅलीज मिरवणुका या सगळ्या निघत आहेत आणि एकमेकावर प्रचंड आरोप प्रत्यारोप करतो ते साहजिक पण आहे परंतु आता हळूहळू त्याचा रूपांतर जे आहे आपण पाहतो आहोत की या राज्यातील गावांमध्ये या समाजा समाजामध्ये जे आहे शत्रुत्व निर्माण व्हायला लागलेलं धुकळे म्हणण्यापेक्षा शत्रुत्व कुणी या याच हॉटेल आहे तर जायचं नाही चहा प्यायला कुणी त्याच दुकान आहे तर त्या दुकानात जायचं नाही एवढच नाही तर कोणी याचं स्टेटस टाकलं कोणी त्याचं स्टेटस टाकलं म्हणून घालण्याट्या खालण्याच्या शब्दामध्ये ट्रोल करणं तेवढ्यावर थांबत नाही तर एकमेकाच्या डोके फोडण्यापर्यंत प्रकरण गेलेलं आहे अनेक म्हणजे लहान मुलं सुद्धा त्यातून सुटलेली नाहीत हे सगळे रिपोर्ट सगळे जे आहेत फोटो माझ्याकडे येतात आणि अर्थात पोलिसांना कळवतो प्रश्न असा आहे की हा केवळ पोलिसांकडून सोडवला जाणारा प्रश्न आहे असं मला वाटत नाही कारण हे शत्रुत्व ही दुफळी गावागावामध्ये जर वाढली याच्या लग्नाला जायचं नाही त्यांनी त्याच्या लग्नाला जायचं नाही त्यांनी तर हे आज संपणार नाही कदाचित इतर प्रश्न संपतील पण दुश्मनी जे आहे हे वर्षानुवर्ष जे आहे तिथे कायम राहील आणि मग त्यासाठी जे आहे की सन्मानिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे फडणवीस आणि अजितदादा ठरवलं की आपण सगळ्यांची सर्वपक्षीय मीटिंग घेऊया मी स्वतः सांगितलं की या मिटिंगला साहेबांनी हजर राहणं आवश्यक आहे उद्धवजी ठाकरे वगैरे त्यांनी पण यायलाच पाहिजे मग त्याप्रमाणे मी वडेट्टीवार यांना सुद्धा काही कागदपत्र दिलं जितेंद्र आव्हाडांना सुद्धा मी काही कागदपत्र दिलं सांगितलं की साहेबांना सांगा तुम्हाला अवश्य यायला पाहिजे परंतु त्या सर्व मीटिंगला आम्ही जेव्हा पाहिलं त्या वेळेला विरोधी पक्षाचे कोणी तिथे हजर राहिले मला काही दिसले नाही म्हणजे प्रमुख विरोधी पक्षाचे त्यामुळे तो प्रश्न सुटणार कसा हा राजकीय प्रश्न आहे त्या म्हणण्यापेक्षा हा जास्ती सामाजिक प्रश्न आहे राजकीय प्रश्नाचे जे काही परिणाम आहे ते कदाचित ताबडतोब लवकर भरून निघतात आणि सामाजिक प्रश्नाचे जे काही गंभीर परिणाम होतात त्याच्यामध्ये लहान माणसं गरीब माणसं जातात आणि तो त्या दृष्टीनं सोडवायला पाहिजे आणि त्यासाठी सर्व पक्ष एकत्र आल्याशिवाय गत्यंतर नाही असं माझं मत आहे आणि एकनाथराव शिंदे यांचं त्या सगळ्यांचं एक मत आहे की आपण सगळ्यांनी एकत्र बसून एका आवाजात आता राज्याला संदेश दिला पाहिजे की हे बरोबर हे चूक हे करा ते नका करू काहीतरी एका आवाजात बोललं पाहिजे आणि मग मी विचार केला हे आहे मी बारामतीच्या रॅलीमध्ये पाऊस खूप पडत होता खरं मी भाषण करणार नव्हतो सगळ्यांची भाषणा मी ड्रॉप करून अजित दादा साहेब तुम्ही आता ओरका पाऊस खूप जा भाषण चालू असताना पाऊस थांबला म्हणून मला सांगितलं की परत तुम्ही बोला आणि मी हेच बोललो की पवार साहेब तुम्ही ओबीसी आरक्षणाची अंमलबजावणी केली या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा केली त्याच्यामध्ये तुम्ही शिक्षण नोकरी आणि राजकीय आरक्षण या सर्व जे आहे भटक्या विमुक्त आणि ओबीसी ना सगळ्यांना दिलं धाडसी पाऊल होते असं धाडसी पाऊल पवार साहेबांनी मागे पण उचललेली होती समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मग मी म्हंटल तुम्ही का नाही आला मी खास निरोप पाठवला होता जितेंद्र आणि मग सभागृहात असे आरोप झाले की अचानक बाहेरून फोडून आले पाच वाजेपर्यंत सगळे हजर होणार होते येणार होते आणि एक तास राहिला आणि सगळे काही कोणाचा मेसेज आला मेसेज आला आणि असं तुम्ही सगळं पाहिलेलं आहे म्हटलं हे कसं काय चाललंय असं मेसेज वगैरे प्रश्न सुटणार कसे काय हे मी बोललो आणि नंतर मग मला वाटलं सकाळी की नाही हे असं जर चालू राहिलं ते बोलणार हे बोलणार हे बोलणार आपण सगळे बोलणार काही लोक तर असे असतात की बस जेवढं जोड़ो, पेट्रोल तेवढंच बरं आहे परंतु त्याचे सामाजिक परिणाम काय होता त्यांचा अभ्यास कदाचित काही लोकांना नसतो आणि मग मी विचार केला की के मी गेलो पाहिजे आता म्हटलं फक्त माहिती घेतली साहेब आहेत का घरी साहेब आहेत घरी कोण कोण भेटायला येणार आहेत तर मिलिंद नार्वेकर येणार ना आहेत आणि दुसरे एक उद्योगपती येणार आहेत किती वाजता येणार आहेत दहा वाजता ठीक आहे म्हणजे म्हटलं दहा वाजता साहेब बाहेर आले त्यांना भेटायला की आपण त्याच वेळेला पाच दहा मिनिट उशिरा आपण तिथे बसलो जाऊन आपल्याला ते भेटणार पण मी गेलो गेलो तेव्हा मिलिंद नार्वेकर आणि सदानंदराव सोळे हे बाहेरच बसलेले होते आणि मला त्यांनी सांगितलं की साहेब झोपलेले आहेत त्यांचे दहाचे अपॉइंटमेंट साडे दहा पावणे अकरा वाजेपर्यंत मिलिंद दार्वेकर आणि आम्ही दोघे बसलो नंतर मिलिंद नार्वेकरांना सदानंद सुरेचा आत्मनिरोप आला काही झालं मला माहिती नाही ते निघून गेले आणि मग त्यांच्याकडून पुस्तक वगैरे घेतलं तिथले आमच्या जे कोणी आहेत बाहेरचे पी वगैरे आणि पुस्तक वाचत बसलो आणि मग साहेब जेव्हा उठले तर त्यांनी मला पाठवते की त्यांना बोलवा आणि मी गेलो त्यावेळेला खरोखरच साहेब बिछाण्यावर झोपलेले होते म्हणजे घरचे जे कपडे असतात पैरंग वगैरे म्हणतो काय बनियन वगैरे हो अशा आहेत झोपले वगैरे खुर्शी मला दिल्याने मग आहे झोपूनच ते बोलत होते आणि मग त्यांना हे सगळं सांगितलं की तुम्ही आरक्षण दिलं आता ते आरक्षण आमचं जवळपास संपेल की असं वाटायला लागेल मार्ग काढायला पाहिजे वातावरण फार खराब झालेलं आणि तुम्हाला म्हटलं कल्पना आहे मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देताना मराठवाडा पेटला होता आणि अशा वेळेला तुम्ही अतिशय कुशलतेने आम्ही पण त्यावेळेला मंत्रिमंडळात होतो हे काम केलं आणि बाबासाहेबांचं पण नाव ठेवलं मराठवाडा पण नाव ठेवलं आणि हा प्रश्न जो आपण न ठेवला आणि मी हे सांगितलं की राज्यामध्ये ठीक आहे राजकारण आणि हे सांग मी मंत्री म्हणून आलो नाही आमदार नाही पक्ष म्हणून ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून आले आणि म्हटलं हे ठीक आहे आम्ही राजकारणी आहोत आम्ही मंत्री आहोत आणि मुख्यमंत्री आहोत परंतु तुमचा राजकारणामध्ये राजकारण करणं फार वेगळं असतं ते प्रत्येकजण आपापला करत असतो पराजय होत असतो पण तो सामाजिक प्रश्न सोडवताना जे आहे तुमचा जो अनुभव आहे तुमचं जे आयुष्य याच्यामध्ये राज्यामध्ये प्रत्येक खेड्यामध्ये कोण कसा काय आहे ही तुमची जी माहिती आहे ती आमच्यापैकी सगळ्यांनाच असण्याची काही शक्यता नाही त्यामुळे तुम्ही त्या मध्ये येऊ सगळ्यांना मार्गदर्शन करायला पाहिजे की हे नाही अशा रीतीने प्रश्न सोडवला पाहिजे शब्दाला किंमत राहणार कारण तुम्ही हे सगळं पाहिलेलं आहे राज्याचं समाजकारण राजकारण तर सगळे करत पण राजकार या राज्यामध्ये जे सामाजिक घटक आहेत त्यांच्या बाबतीमध्ये या अडचणी तुम्ही सोडवलेल्या आहेत तुम्ही म्हणे मला तुम्ही काय त्यांनी काय सांगितलं ते उपोषण करते त्यांना सराटेला मुख्यमंत्र्यांनी म्हटलं मला तर काही माहित नाही मला एवढं माहिती आहे की तेलंगणा ते हैदराबाद तिकडे जे काही त्यांच्या कुणबी नोंदी आहेत असं मला म्हणाले म्हटलं ठीक आहे खरोखर कुणबी नोंदी असेल तर आपल्याला करायला पाहिजे मग त्याच्यानंतर काय अक्षरशः त्यांना आश्वासन दिली किंवा कोणी काय बोललो मला काय माहिती नाही मग त्यांनी झालं तुम्ही गेला होता म्हटलं हो तुमच्यावर मंत्री होते म्हटलं सगळे होते गिरीश महाजन होते सावे होते गुलाबराव पाटील होते त्यांनी सांगितलं उदय सामंत होते म्हटलं हो साहेब उदय सामंत पण होते पाच लोक होते आम्ही तुम्ही काय सांगितलं अनेक ते वाघमारी बसले होते त्यांना मग आम्ही काही सांगितलं नाही नाही काय सांग मीच होतो ना तिथे मला माहिती आहे मी काय सांगतो एवढं सांगितलं की तुम्ही आता उपोषण सोडा उपोषण हे जागृतीसाठी करायचं असतं जागृती झालेली आहे परंतु उगीच किडनी किंवा लिव्हर हे त्या आयुष्यभर खराब करून घेणं किंवा आत्म अर्पण करणं आत्मार्पण हे काही बरोबर होणार नाही आपण चर्चेने प्रश्न सोडू तुम्ही आमचं ऐका आणि उपोषण सोडा आणि मग त्या दोघांनी उपोषण सोडलं आणि मग म्हटलं पुण्याला कोणी येऊन ऍडव्होकेट मंगेश ससाणे यांचं सुद्धा आम्ही उपोषण सोडलं हो ठीक आहे म्हणले आम्हाला काही माहितीच नाही काय चर्चा झालेली आहेत आणि मग त्यांचं असं परत म्हणणं पडलं की बा आता हे सगळे एवढे पन्नास साठ लोक असतात त्याच्यामध्ये या नाजूक प्रश्नावर चर्चा करताना कसं काय होणार म्हटलं हरकत नाही नाही साहेब तुम्ही मीटिंग बोलवा मुख्यमंत्री आणि कोणाकोणा बोलवायचं तुम्ही बोलवा आम्ही येतो तुमच्याकडे नाही म्हटलं साहेब म्हणलं की नाही नाही मीच येणार पण मुख्यमंत्र्यांनी मी फोन काढ कोण कोण याच्यामध्ये उपयोगी पडू शकतो म्हटलं असं आहे की मुख्यमंत्री तर निश्चितपणे आणि नंतर उपमुख्यमंत्री फडणवीस हे यांना सुद्धा बोलवायला पाहिजे आता अजितदादा गटात पण अजितदादा किंवा आपले प्रफुल्ल पटेल कोणाला तुम्हाला पाहिजे ते ना, ना उद्धवजी ठाकरेंना तो बोलवायलाच पाहिजे आणि काँग्रेसचं कोण कोणाला बोलवा तर ते म्हणाले नाना पटोले ओबीसी टाईल फुले चालेल त्यांना बोलवा आणि कोण असू शकते म्हटलं पृथ्वीराज चव्हाण जे आहे ते माझे मुख्यमंत्री आहेत असे प्रश्न त्यांनी पण पाहिलेले असते पहिला जो ऍक्ट मराठा समाजाच्या संदर्भात केला तो त्यांनी केला होता त्यांच्या मंत्रिमंडळात त्यांनाही बोलवा पण आम्ही म्हटलं तुम्हाला नावं दिलेली आहेत कुणाला बोलवायचं हे तुम्ही ठरवा आता ही नावं मी तुमच्या पुढे मांडली आणखी कोणाला बोलवायचं ते ठरवा याच्याला कोणा कोणाला बोलवायचं तुम्ही तुमचं ठरवा म्हणजे दोन चार लोकांमध्ये चर्चा होऊ शकते फार लोकांमध्ये चर्चा होणार नाही मग म्हटलं कसं काय करायचं आता तर ते म्हणाले की मी तब्येत तर तुम्ही बघता येथे बाहेर इथं प्रवासाला निघाला काय तुमचं ते दौरा तब्येत खरोखरच चांगले नाही हो म्हणे मी आता दोन म्हटलं आराम करणार मी दोन दिवस पुण्याला आराम करतो मला म्हटलं तुम्ही खूप ठिकाणी जाणार आराम म्हणून म्हणा म्हणाफ लोकांना जायचं आहे ते मालोजीराव मोगल यांचं काही शताब्दी पुण्यतिथीचा काही कार्यक्रम आहे शताब्दी आहे शंभर वर्ष त्यांना त्यांच्या जन्माला झाली होती झालेली आहेत म्हणून भाऊच खूप आहे आहेत आता कसं काय करायचं ते म्हणा मीच फोन करणार मुख्यमंत्र्यांना आणि मी येईन तिकडे आणि पुन्हा पुन्हा बोलवायचं मी त्यांना सांगतो आणि मी याच्यामध्ये निश्चितपणे लक्ष देतो म्हटलं आता मी हे बाहेर थांबणार आहे की तुम्ही असं असं बोल म्हटलं हो जरूर तुम्ही मीडियाना सांगा तेव्हा असं म्हणाल की काही मुर्के लोक आम्ही बसतो आणि त्याच्यावर जे आहे इथ्यंभूत चर्चा करून काय मार्ग काढता येईल याच्यावर विचार विण करतो माती जवळजवळ दीड तास चर्चा झाली अर्थात बाकीचे प्रश्न होते ते कुठे काय झालं कोण काय बोललं कोण काय बोलल काय झालं तर त्यानंतर मी बाहेर आलो आता याच्यामध्ये काय काय लोकांनी उलट काय सुरू केलं मुख्यमंत्र्यांना असं बोललं अरे काय मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगितलं की त्यांचा जो अनुभव आहे या राजकारणामध्ये सगळ्यांचे अनुभव असतात सामाजिक विषय घटकांचे विषय सोडवण्याचे प्रश्न सोडवण्याचा अनुभव आमच्यापेक्षा त्यांचा जास्त आहे आणि ते ज्येष्ठ नेते आहेत याचा अर्थ काही बाकी काही कळत नाही नाही पण म्हणून आता मी स्वतः आता माझंही वय काही कमी नाही सत्याचा प्रश्न मी आज आज शिवसेनेला जेवढी वर्ष झाली तेवढी राजकारणात पस्तीस वर्ष मी ओबीसीचं काम करतो पण तरी सुद्धा आमच्यापेक्षा त्यांचं एक शब्दाला मान असतो अनुभव असतो एक कशा रीतीने प्रश्न टाकल करायचे त्यासाठी जे आहे त्यांच्या आवश्यकता आहे आणि या ओबीसीचं आरक्षण आणि हे सगळं झगडा भेटवण्यासाठी आहेत आणखीन कोणाला भेटायचं असेल मग ते पंतप्रधान मोदींना भेटायचं असेल अमित शहाना भेटायचं असेल किंवा राहुल गांधींना भेटायचं असेल माझी भेटायची तयारी आहे म्हणजे भेट नाही या समाजाच्या समाज स्वास्थ्यासाठी अन्य राज्यामध्ये शांतता राखावी राहावी कठुरता संपवावी म्हणून मी कुणालाही भेटायला तयार आहे सांग आणखी ठीक आहे आणखी मलाच वाटतं ना हे सगळे विषय जास्त गंभीरपणे घेण्याची आवश्यकता मला काय वाटत नाही गंभीर विषय आपल्या सगळ्यांच्या समोर हाच आहे की राज्यामध्ये जे आहे पेटवा पेटीचं वातावरण जे निर्माण होत आहे ते शांत करून बाकी ठीक आहे माझ्यावर टीका करणार मला काही हरकत नाही कोणी टीका करावं काय पण एकूणच मागे आमच्या काळात म्हणजे नेहमी मराठा आंदोलनाच्या मागे शरद पवार आहे त्याचे मला असं सगळं कोण काय बोलू याच्यामध्ये अजिबात जायचं नाही ज्या प्रश्न सोडवायचे असतात त्यावेळेला नको त्या खपल्या काढण्यात काही अर्थ नाही आणि लोक तुम्ही गेलात आणि ते भेटल्यावर अरे साहेब साहेब आहेत म्हणजे त्यांचं मन एवढं मोठं आहे मला आठवतं मी दोन म्हणजे नेत्यांच्या हाताकडे काम केलं एक बाळासाहेब ठाकरे आणि एक शरद पवार साहेब बाळासाहेब था ठाकरेंची नामचं सुद्धा खूप झाली जेव्हा त्यांनी मला सगळ्यांना घरी बोलवलं केस मागितल्यानंतर तीन चार तास काय झाले याची चर्चाच नाही बस सगळं आनंदी वातावरण पण बाळासाहेब आणि शरद पवार साहेब यांनी पण एकमेकवर टीका केलेली आहे परंतु भेटल्यानंतर मात्र जे हसत खेळत जण काय त्यांच्या गावी काही झालंच नाही ही माणसं म्हणून मोठी आहे हे लक्षात ठेवा आणि मग तुम्ही असं म्हणाले होते तुम्ही तसे म्हणाले होते असंच करणारी जे असतात ना ती माणसं फार मोठी होत नाही असं आहे माझी प्रामाणिक इच्छा आहे पवार साहेब सुद्धा जे आहेत सगळ्या माहिती घेतल्यानंतर म्हणाले ठीक आहे मी बघतो बघतो मी येतोय आणि माझा विश्वास आहे ते त्याच्यामध्ये लक्ष घ्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांना तर तो हवाच आहे प्रश्न सुटेल राज्य शांत कसं राहील कुणाला तर नको मला तुम्ही सांगा राज्य पेटवा पेटवीच जे समंजस लीडर आहे नेते आहेत तर सगळ्यांना सर्वसामान्य माणसाला तर ते हवंच आहे नेत्यांचं सोडा सर्वसामान्य माणसं गावचे माणूस ठीक आहे ना मी म्हटलं गंभीरपणे घेण्याची गरज नाही त्यांनी काय सांगितलं मला काही कल्पना नाही मला पण पावारसाहेबांना विचारलं काय सांग म्हटलं तुम्ही त्यांना डायरेक्ट विचारा ना शिंदे साहेबांना काय झाले चर्चा मग ती, ती भेटल्याशिवाय आणि ते चर्चा केल्याशिवाय कसं काय करणार तुम्हाला मला पहिली पहिल्यांदा जे पहिली स्टेज आहे ती पूर्णपणे माहिती आहे की कुणबी काही नोंदी सापडत आहेत शेजारच्या राज्यामध्ये हो त्याच्यासाठी आपलं काम करायचं म्हटलं करा त्याच्यानंतर त्या अनेक त्यांच्या मिटिंग झाल्या लोक गेले मी काय त्याच्यामध्ये काय मला जास्त काही माहिती नाही काय हा राजकारणाचा प्रश्न नाहीच मुळे राजकीय दृष्टीने काय घेता मला काय कळत नाही हा राजकीय प्रश्न अजिबात नाही हा सामाजिक प्रश्न आहे आणि तुमचे आमच्या सगळ्यांचे जे नातेवाईक जे गाव कुसामध्ये राहतात त्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाचा मुद्दा आहे हे सगळ्यांनी लक्षात ठेवा

मन मोठं करून जावंच लागतं आणि पवार साहेब जे आहेत शेवटी ज्येष्ठ नेते आहेत ज्येष्ठ आहेत त्या पवार कुटुंबातले सगळ्यात ज्येष्ठ सदस्य म्हणा वडील अधिकार ते आहेत त्यांच्या त्यांना भेटण्यामध्ये फार चांगली गोष्ट त्यांनी केली काय कोंडी पिंडीत काय तकडे वगैरे काय तरी विचार करू नका कोंडी सामान्य माणूस सापडलेला आहे सामान्य गाव सापडलेला आहे त्याच्या हॉटेलमध्ये यांनी जायचं नाही त्याच्या लग्नाला यांनी जायचं नाही एकमेकाची डोकी तो सामान्य माणूस कोंडीत सापडलेला आहे त्याला ती कोंडी सोडवण्यासाठी प्रयत्न करायचे राजकीय कोंड्या काय होतच असतात आणि सुटतच असतात अरे फोन करायला काय कुठलाही फोन करू शकतात कर ना ते म्हणाले दोन दिवसामध्ये मी फोन करतो त्यांना काय आणि मग ते ठरवतील तारीख कुठची काय आता यासाठी मी तुम्हाला सांगतो ना यासाठी जे आहे ज्या वेळेला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पवार साहेब आणि उद्धव ठाकरे किंवा आणखी जे उद्धवजी आणि दुसरे काही ने नेते जे पवार साहेबांना अभिप्रेत आहेत किंवा यांनी भाग ते पाचेल नाही काय करायचं कुणाला भेटायचं कुणाला ते सगळ्यांमध्ये लक्ष घालतील ना प्रश्न सोडवायचा म्हटल्यानंतर ते एका बैठकीत सुटणार नाही त्याच्यासाठी अनेकांना त्यांना मग भेटावं लागेल ऐकावं लागेल ते करतील ना ते आणि त्यांचा तो अधिकार आहे आणि त्यांनी बोलवल्यानंतर लोक जातील चर्चा करतात गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन वर प्रेस करा